जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित विचार परिवर्तन. या देशात अल्पसंख्याक लोक बहुसंख्य लोकांवर राज्य करतात, याचे कारण काय आहे? कारण विचार आहे. रशियन विचारवंत अनातोलीने प्रिन्सिपल ऑफ फिलॉसॉफी नावाचा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथात अनातोलीने एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकला आहे. अनातोली म्हणतो, जगात प्रत्येक देशात शासन करणारा शासक वर्ग अल्पसंख्याक असतो आणि तो बहुसंख्य लोकांवर राज्य करतो. जर त्याला दीर्घकाळ राज्य करायचे असेल, त्यासाठी त्याला वाटत असेल की पोलीस फौज किंवा हत्यारांच्या बळावर लोकांवर राज्य करेन, तर तो अजिबात करू शकत नाही. जर त्याला दीर्घकाळपर्यंत राज्य करायचे असेल तर शासक वर्गाला एका सक्षम विचारधारेची गरज असते. अशी विचारधारा तयार करून जर तिच्या लोकांमध्ये प्रचार किंवा प्रसार केला गेला व त्या विचारधारेला लाखो करोडो लोकांनी स्वीकारले, तर ते लोक तुम्हाला शासन सत्तेपर्यंत पोहोचवतील, तुम्हाला मान्यता देतील, जनादेश देतील व म्हणतील तुम्ही आमच्यावर राज्य करा. या गोष्टीतून सिद्ध होते की शासक वर्ग विचारधारेच्या माध्यमातून शासित वर्गावर दीर्घकाळ राज्य करू शकतो. हीच गोष्ट उलटी करून पाहू. जर शासित वर्गाला आपल्यावर राज्य करणारा शासक बदलायचा असेल तर प्रथम त्यानुसार विचार निर्माण करावा लागेल आणि त्याचा विचार करावा लागेल, त्या विचाराचा प्रसार प्रचार करावा लागेल. जर बहुसंख्य लोकांनी त्या विचारांचा स्वीकार केला तर जनता त्या लोकांना शासक वर्गामध्ये रूपांतरित करेल. जगामध्ये काही ठिकाणी काही मिलिटरी अधिकाऱ्यांनी तेथील सत्तेमध्ये परिवर्तन करून आपले नियंत्रण प्रस्थापित करण्याचा प्रयत्न जेव्हा केला तेव्हा त्याचा काय परिणाम झाला? तेथील लोकांनी विद्रोह केला आणि शेवटी त्या मिलिटरी अधिकाऱ्यांना सत्ता सोडावी लागली. म्हणजे पोलीस, मिलिटरी व हत्यारांच्या बळावर जगात कुणीही दीर्घकाळ राज्य करू शकत नाही. त्यासाठी विचाराची गरज असते व विचारच समाजाला गतिमान करत असतो. ज्याप्रमाणे एखाद्या संघटनेचा नेता घोषणा करतो की दिल्लीमध्ये संघटनेचा मोर्चा होणार आहे आणि त्या मोर्चामध्ये 20 लाख लोक सामील होणार आहेत. खेड्यापाड्यातील माणसाला किंवा कार्यकर्त्याला जेव्हा दिल्लीला जायचे असते, त्याच्याकडे जाण्याची व्यवस्था नसेल तर तो काय करतो? तो 100-200 बॅच तयार करतो, लोकांना जमा करून त्यांच्या शर्टवर बॅच लावून त्यांना मोर्चात सामील होण्यासाठी बरोबर घेतो. तो कार्यकर्ता आपल्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगतो, जेव्हा तुम्ही रेल्वेमध्ये TCला पाहिला तर तो आपल्याजवळ येण्याअगोदर जोराने वरडा, जिंदाबादच्या घोषणा द्यायला सुरुवात करा. ज्यावेळी TC घोषणा देणाऱ्या लोकांना बघतो, तो तिकीट मागण्याऐवजी स्वतःला बाजूला होऊन जाण्यासाठी वाट करून देतो. त्याला कळते की गाडीतच जिंदाबादवाले लोक आहेत, त्या गाडीत तो चढतच नाही. त्यामुळे परिवर्तनाचे कार्य करायचे असल्यास त्यासाठी कोणते माध्यम वापरले पाहिजे ते आपणच ठरवले पाहिजे.